पण सर, 2 वर्ष झालं इथंच बसलोय, मग एवढं वर्ष बसलो म्हणून काय बिघडतंय?
ऐ, तुझं तर यादीत पहिलं नाव आहे, त्यामुळे तू पहिला बाहेर हो. उचल दप्तर, चल.
पण सर, आम्ही केलंय तरी काय?
काय केलंय? आर तू नववीत सामाय परीक्षेत सगळ्या विषयात नापास आहेस आणि वार्षिक परीक्षेत 8 विषयात काटावर पास आहेस, त्यामुळे तुझं नाव तिकडे टाकलंय. चल उठ, चल. अरे चल की, उठ की. दे, हात धु.
सर, मारायची काय बी गरज नाही. तो अभ्यासात जरी हुशार नसला तरी कबड्डी, खो खो पाक जिल्हा पात्र खेळून आलाय की. गाव चौकागर सर.
मग ड मध्ये गेल्यावर पण खेळेल की. इथला निकाल तुमच्यामुळे खराब होऊ नये म्हणून मुख्याध्यापक सरांनी ही नोटीस काढली आहे.
पण नोटीसमध्ये लिहिल्याप्रमाणे वर्ग शिक्षकांनी निर्णय घ्यायचा आहे आणि आमचं वर्ग शिक्षक कांबळे सर आहेत. मग त्यांनी आम्हाला सांगू द्यात, मगच आम्ही जाऊ.
ए अभिजित, अरे गेल्या वर्षी वर्गात चौथा आलास की चांगला, त्यामुळे तुझं नाव यादीत नाही. आणि आता लय शानपणा केलास का नाही तर तुझं नाव यादीत त्याला मला वेळ लागायचा नाही, त्यामुळे तू गप बस.
लिहा नाव सर, लय मस्त.